आप देख रहे K one news Maharashtra Jintur. बैल नाही तरी थांबत नाही, त्याचा निर्धार शेतकरी स्वतःचा बैल बनून पेरतो उद्याचा संसार. लातूर पेरणी मशागतीचा खर्च आवाक्याबाहेर जात असल्याने प्रत्येक अल्पभूधारक शेतकऱ्यांसमोर जमीन कसायची कशी हा यश प्रश्न सध्या उभा आहे. त्याचे ज्वलंत उदाहरण अहमदपूर तालुक्यातील हडोळती शिवारात रविवारी पाहायला मिळाले. पंचाहत्तरी गाठलेली अंबादास पवार यांनी स्वतःच कोळपणीच्या कामाला जुंपून घेतले. सोबतीला पत्नी मुक्ताबाई होत्या. अहमदपूर तालुक्यातील हडोळती येथील शेतकरी अंबादास गोविंद पवार पंच्याहत्तर वर्षे यांना गावानजीक सर्वे क्रमांक चौपन्न मध्ये दोन एकर नऊ गुंठे शेती आहे. कुटुंबात त्यांच्या पत्नी मुक्ताबाई पवार, सून आणि दोन नातू आहेत. मुलगा रत्नाकर याचे I I टीच्या प्रशिक्षण पूर्ण झाले असून तो पुण्यात खाजगी कंपनीत कामाला आहे. संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह शेतीवर आहे. मनसपूर्व पाऊस आणि मृगाच्या प्रारंभाच्या पावसावर शेतकरी अंबादास पवार यांना उसनवारी करून शेतात कापसाची लागवड केली. सध्या पावसाने उघडदीप दिल्याने कापसाच्या पिकात तण वाढले आहे. त्यामुळे ते बैलजोडीच्या सहाय्याने काढण्यासाठी इतर शेतकऱ्यांकडे चौकशी केली, परंतु दिवसाला अडीच हजार रुपयाचा दर सांगण्यात आला. एवढी रक्कम नसल्याने नाईलाजास्तव त्यांना स्वतःच्या कोळपणीचा जू खांद्यावर घेतला. वयोवृद्ध पतीचे श्रम पाहून पणावलेल्या डोळ्यांनी पत्नी मुक्ताबाई पवार यांनी त्यांना शेती कामास मदत केल्याचे पाहावयास मिळाले. कोळपणी करताना पंच्याहत्तर वर्षीय अंबादास यांच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या, परंतु आर्थिक अडचणीमुळे त्यांना खांद्यावर जू घ्यावा लागला. वीस हजारांचे कर्ज काढले. पेरणीसाठी पैसे नसल्याने वीस हजार रुपयांचे कर्ज काढून काळ्या आईची ओटी भरली. शेतात विहीर आहे, पण पाऊस नसल्याने पाणी नाही. शेतीसाठी यापूर्वी सोया सोयासाठीचे चाळीस हजार रुपयांचे कर्ज काढले आहे. शासनाने कर्जमाफीची घोषणा केली, परंतु डोळ्यावरील कर्जाचा बोजा असून कमी झाला नाही. शेती मालाला भाव नाही, जगावे कसे, असा प्रश्न शेतकरी अंबादास पवार यांनी उपस्थित केला. पतीचे श्रम पाहावेना, शेतीवरच कुटुंबाची उपजीविका आहे. मात्र निसर्गाने साथ न दिल्याने डोळ्यावर कर्जाचा बोजा वाढतच आहे. कापसातील तण काढण्यासाठी पंच्याहत्तर वर्षीय पतीने स्वतःच्या खांद्यावर जू घेतला. पतीचे हे श्रम पाहवत नाही, पण सांगायचे कोणाला? मुक्ताबाई अंबादास पवार महिला शेतकरी, त्या शेतकऱ्याचे चाळीस हजारांचे कर्ज माफ होणार का? शेतकरी बांधवांच्या समस्यांची शासन व विरोधी पक्ष यांना जाणीव आहे का? वयोवृद्ध शेतकरी व पत्नी यांच्या चेहऱ्यावरील सातत्यात शासनाला दिसेल का? शेतकरी हा केवळ अन्नदाता नाही, तो जगाचा पोशिंदा आहे. त्याच्या श्रमातून आपल्या देशाचा भविष्य उभा राहतं. तसे पाहता महाराष्ट्र हा कृषीप्रधान राज्य असून येथे बहुतांश लोकांचे जीवन शेतकरीवर शेत शेतकीवर अवलंबून आहे. मात्र आजच्या घडीला महाराष्ट्रातील शेतकरी अनेक समस्यांना तोंड देत आहेत. वाढती कर्ज बाजारीपण, नापिकी, बदलते हवामान, बाजारातील अस्थिरता आणि सरकारी धोरणातील त्रुटी यामुळे शेतकऱ्यांचे जीवन कठीण झाले आहे. निसर्गाची अनियमितता, हवामानातील बदल, अवकाळी पावसाचे प्रमाण, गारपीट व दुष्काळ यामुळे पिकांचे नुकसान होते. शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. कर्जबाजारीपण आणि आत्महत्या. उत्पादन खर्च वाढलेला असून उत्पादनाचा दर कमी असल्याने शेतकरी कर्जात बुडतात. अनेकदा हे कर्ज फेडता न आल्याने आत्महत्येसारख्या टोकाच्या उपायांकडे वळतात. बाजारपेठेतील अडचणी. शेतीमालाला योग्य दर मिळत नाही. दलाल आणि व्यापाऱ्यांच्या वर्चस्व असल्याने शेतकऱ्यांना फक्त तोटा सहन करावा लागतो. सिंचनाची कमतरता. महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये अजूनही सिंचन सुविधा अपुरी आहे. त्यामुळे पावसावर अवलंबून शेती करावी लागते. शासनाच्या योजना आणि अंमलबजावणी. सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक योजना जाहीर करते, पण त्या योजनांची अंमलबजावणी योग्य प्रकारे न झाल्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित लाभ मिळत नाही. यासाठी उपाययोजना. शेतकऱ्यांसाठी स्थिर बाजारभावाची हमी योजना लागू करणे, सिंचनासाठी जास्त गुंतवणूक व नवीन तंत्रज्ञानाचा वापर, शेतीविषयक प्रशिक्षण व सेंद्रिय शेतीस प्रोत्साहन, शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे योजना प्रभावीपणे राबवणे, थेट ग्राहक व शेतकरी यांच्यातील संपर्क वाढवून दलालांची नियंत्रण कमी करणे. शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे. त्याच्या अडचणी सोडवणे म्हणजे राष्ट्रनिर्मितीत योगदान देणे. शासन, समाज आणि तंत्रज्ञान याचा समन्वय साधूनच शेतकऱ्यांच्या समस्या दूर करतात येतील. सशक्त शेतकरी म्हणजे सशक्त महाराष्ट्र. बैल नाही तरी थांबत नाही त्याचा निर्धार. शेतकरी स्वतःच बैल बनून पेरतो उद्याचा संसार म्हटलं तर चुकीच ठरणार नाही. K one news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.